नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सोनं खरेदीदारांसाठी एक आनंदाची बातमी आहे, म्हणजेच की दसरा दिवाळी आधी सोनं स्वस्त झालेलं आहे. सोनं खरेदी करण्यासाठी अतिशय आनंदाची बातमी व दिलासा देणारी बातमी आलेली आहे, कारण देशाचे पंतप्रधान मोदींनी GST कमी केल्यामुळे सोन्याचा भाव प्रचंड कोसळला आहे. मोदीजींनी सोन्याच्या एक नवीन करार लागू केला आहे, त्यामुळे सोनं दसऱ्यापर्यंत अतिशय स्वस्त होणार आहे ची शक्यता आहे. GSTची कमी केल्यामुळे वस्तू म्हणजे खूप वस्तू देखील स्वस्त झालेल्या आहेत. एवढंच नाही तर वस्तूंवरील GST सरकारने थेट झिरो केलेले आहे, 0% केलेले आहे. सोनं सुद्धा भयंकर स्वस्त झालेला पाहायला मिळणार आहे. परंतु दसऱ्यापूर्वी आणि दिवाळीपूर्वी मोठं गिफ्ट हे मोदी सरकारने नागरिकांना दिलेलं आहे. त्यामुळे गरिबांना दसरा आणि दिवाळी हे सण आता आनंदात साजरे होणार आहे. त्यामुळे तुम्ही पाहिलेलं आहेच की दसरा आणि दिवाळी या दोन मोठ्या सणापूर्वी सोनं काहीसं स्वस्त होत आहे. म्हणजेच की आज सोन्याच्या भावांमध्ये असे काही बदल होणार आहेत, बघणार आहोत की पायाखालची जमीन सरकणार आहे. म्हणजेच की आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी GST कमी करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर आपण म्हणजेच की बाजारामध्ये प्रचंड गर्दी झाली की सोनं स्वस्त होणार, सोनं स्वस्त होणार, तर उघडण्यापूर्वी लोकांची झुंबड उडालेली आहे. म्हणजेच की एकाच वातावरणामध्ये की सर्वांच्या मनामध्ये आले की GST कमी झाल्यामुळे सोनं स्वस्त होणार. स्वतः देशाचे पंतप्रधान मोदी यांनी म्हणजेच की सांगितलं होतं की GSTच्या दरामध्ये खूप सारे कमी झालेली आहे, GST कमी करण्यात आलेली आहे. तब्बल 375हून अधिक वस्तू या ठिकाणी स्वस्त झालेल्या आहेत. या यादीतील वस्तू या ठिकाणी म्हणजेच की सोन्याच्या बाबतीत सगळ्यात मोठी उलटपालट झालेली आहे. एक मोठी प्रचंड मोठी सुवर्ण संधी या ठिकाणी आलेली आहे. दुकानदारात गर्दी होताना दिसत आहे. म्हणजेच की आता सोने सुवर्ण संधी आहे, सोनं खरेदी केलं तर लोक आता रडत बसले आहेत. म्हणजेच की आजचा ताजा भाव आहे की दसऱ्या आणि दिवाळीपर्यंत सोन्याचे भाव कसे राहणार आहे, भविष्यामध्ये सोन्याच्या विषयी महत्त्वाकांक्षी अशी राहणार आहेत की या ठिकाणी सांगणार आहेत की सोनं विकत घेण्याची खरंच सुवर्ण संधी आहे, कारण भविष्यामध्ये सोनं यापेक्षाही महागडं होऊ शकतं किंवा कमीही होऊ शकतं, ज्यामुळे सोनं विकत घेण्यासाठी सुवर्ण संधी चालू नाही की भविष्यामध्ये सोनं महाग होऊ शकतं. ताजे भाव असणार आहे की 1 ग्रॅम म्हणजेच की 8 ग्रॅम व 10 ग्रॅम वजनाचे महाराष्ट्रातील ताजे दर काय आहेत, मोदीजींनी घोषणेमध्ये काय सांगितलं आहे, फायदा होणार आहे का? म्हणजेच की आता त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. असे सोन्याचे भरपूर सारे भाव या ठिकाणी कमी होणार आहे किंवा वाढणार आहे. म्हणजेच की आता रोजचे ताजे खबर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज बघतच असतो. धन्यवाद.